हॅलो, गुड मॉर्निंग, कसे आहात सगळे? तर बऱ्याच दिवसांपासून मी यूट्यूबवरती व्हिडिओज पोस्ट करत नाही आहे, कारण अजिबातच वेळ मिळत नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला हे सांगायचं की तुम्हाला कोणालाच माझे प्रमोशन्सचे व्हिडिओ आवडत नाही आहेत. तर मी त्यासाठी एक विचार केला की आता इथून पुढे प्रमोशन्स नको करायला, आणि जरी केले मी तरी पण असे प्रमोशन्स करायचे जेणेकरून तुम्हालाही त्याचा फायदा होईल आणि ते प्रोडक्ट खरंच चांगलं असेल. सो आता इथून पुढे मी तसं करेन. आणि बाकी तरीही तुमचं छान माझ्यावर प्रेम आहे, भरपूर जास्त प्रेम आहे, त्यासाठी खरंच मनापासून धन्यवाद. तर आज मी ना कुठल्याही प्रकारचं प्रमोशन करत नाही आहे. जे काही प्रोडक्ट्स आहेत ते मी सगळे माझ्या स्वतःच्या पैशाने खरेदी केलेले आहेत आणि मला खूप दिवसांपासून मी ते विशलिस्टमध्ये होते. तर आता रिसेंटली नायकाचा पिंक लव्ह सेल चालू आहे. सो मी ते नायकावरून काही पार्सल्स मागवलेले आहेत, काही Tiraवरून मागवलेले आहेत. तर मी काय काय मागवलं हे मी तुम्हाला आज दाखवणार आहे. So keep watching. हे काही पार्सल्स आहेत जे मी मागवलेले आहेत आणि सगळं एक एक करून मी तुम्हाला दाखवणार आहे आता. तर सगळ्यात आधी आणखी दोन आहेत तिकडे. तर सगळ्यात आधी मी जे पार्सल तुम्हाला दाखवते ते हे आहे. हे मी मार्सचं मागवलं आहे. ॲक्च्युली खरं सांगायचं झालं ना तर मला त्यांच्याकडून एक प्रमोशन मिळालं होतं आणि त्या प्रमोशनमध्ये त्यांनी मला काही लिपस्टिक्स पाठवल्या होत्या, पण त्यांनी थोडेसे डार्केस्ट शेड पाठवले होते जे की मी वापरत नाही, मला असे लाईट शेड लागतात. आणि त्याच्यामुळे मग मी हा असा शेड एक म्हणजे त्यांचे जे दोन शेड होते जे मला खूप आवडले, तरी मी हे माझ्या पैशांनी मागवलेलं आहे. त्यांनी जे दिले होते ते वेगळे शेड्स होते आणि हे मला खूप जास्त आवडलं. त्या लिपस्टिक एकतर मूस लिपस्टिक म्हणून काही प्रकार आलेला आहे त्या प्रकाराच्या आहेत आणि खूप जास्त सॉफ्ट आहेत आणि खूप वेळ स्टे करतात, लिटरली लिप्सवरती खूप वेळ स्टे करतात. आता मी ही लिपस्टिक खूप वेळापूर्वी लावली होती आणि आत्तापर्यंत माझ्या लिप्सवरती आहे. सो मी हे ओपन करते आणि तुम्हाला हे पण सांगते की कुठले शेड्स आहेत. ओ, हेच तुटलं. ॲक्च्युली मी ना माझ्याकडे एक होतं, माझ्याकडे ते हे कटर किंवा काय म्हणतो आपण ते नाही आहे. सो हे मी ओपन करते आणि याच्यामध्ये मी दोन शेड्स मागवलेत जे मला आवडले होते. तर हे दोन शेड्स आहेत, 12 नंबर लव्ह लेडी आणि दुसरा आहे 6 नंबर फॅशन इन्स्टा. तर हे शेड्स मी तुम्हाला दाखवते. मला खरं तर हे जे शेड्स न्यूड कलर असतो ना ते मला जास्त आवडतात. मी प्रेफर नाही करत ब्राईट कलर्स लावणं, कारण माझं स्किन टोन आधीच थोडासा डल असल्यामुळे ना ते छान नाही दिसत. तर हा आहे नंबर 6. तर हा असा एक कलर आहे, हा न्यूड कलर आहे. म्हणजे जर मी असं डार्क कलरचं लिप लायनर कुठलं अप्लाय करते ना तर हा असा न्यूड कलर त्यात छान दिसतो. सो मी हा एक मागवलेला आहे माझ्या पैशाने. हा शेड तर मी दाखवला. आता हा जो शेड आहे तो लव्ह लेडी 12 नंबरचा शेड आहे, तर हा मी तुम्हाला दाखवते. आणि खरंच खूप अफोर्डेबल वाटली मला ही लिपस्टिक आणि टिकणारी पण आहे, सॉफ्ट, एकदम हेवी वाटत नाही लिप्सवरती.
आणि ही एक आहे, सी, ही तर एकदम दिसेन अशी आहे, तुम्हाला कळत म्हणजे समजेल कदाचित की हा एकदम असा न्यूड, एकदम न्यूड कलर आहे, न्यूड असा ब्राऊन कलर आहे. तर हा पण मला खूप आवडला. आणि मी ना मेबलिनमध्ये अशी एक लिपस्टिक वापरायचे, पण मग आता मला ती नको वाटते, थोडंसं वेगळं काहीतरी यूज करायचं म्हणून मी ही मागवली. सो हे पण खूप छान आहे कारण हा टिकतो, लिप्सवरती खूप वेळ टिकतो. तर नेक्स्ट पार्सल आहे नायकाचं. तर हा मी खोलते हे. तर हे नायकाचं पार्सल आहे. तर मागे एक व्हिडिओ मी बनवला होता खूप दिवसांपूर्वी, ज्यामध्ये मी परफ्यूम आणला होता आणि एक परफ्यूमबद्दल मी सांगत होते, मला तो घ्यायचा होता, घ्यायचा होता आणि फायनली मी तो घेतलेला आहे. सो हा आहे. तर त्या परफ्यूमसोबत मला छोटंसं मिनिएचर पण मिळालं आहे. तर हा आहे YSLचं परफ्यूम. लिटरली हे माझं ना एकदम असं म्हणतो ना आपण एक ड्रीम प्रॉडक्ट म्हणतो तसं. तर हे छोटूसं एक मिळालं आहे, त्यांनी मला फ्री दिलं हे ह्याच्यासोबत, खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर मी जे प्रोडक्ट ऑर्डर केले ते 50 mlचं आहे YSLचं परफ्यूम. सो हे असं पॅकेजिंग करून दिलेलं आहे त्यांनी मला. फायनली मी हे घेतलं, म्हणजे मी सांगू शकत नाही मला हे किती जास्त घ्यायचं होतं. आणि मी छोटंसंच मागवलं आहे, 50 mlचंच मागवलं आहे, आणखी 90 ml का 100 mlचं पण येतं. तर हे मी ओपन करते आणि मला एवढं छान वाटतंय की मी हे मागवलंय. बापरे, किती सुंदर आहे. फायनली हे माझ्याकडे आहे. मी खूप दिवसांपासून वाट बघत होते या परफ्यूमची, खूप दिवसांपासून. म्हणजे मी हे 1-1.5 वर्ष तरी घालवणार आहे, नो डाऊट. आणि मी हे छोटंसं तुमच्यासाठी मारून दाखवते. मी कुठं जाणार नाही आहे, त्यामुळे मला हे मारावंसं नाही वाटत आहे, बट तरी पण ओपन केलंय, सो थोडंसं का होईना. ओ मम्मी, खरंच तुम्हाला जर कुठला एक्सपेन्सिव्ह परफ्यूम घ्यायचा असेल ना तर तुम्ही हाच घ्या, दुसरा कुठलाच घेऊ नका, कारण खरंच खूप छान आहे. म्हणजे मला तरी असे स्पायसी फ्रेग्रन्सेस आवडतात आणि की जास्त फ्लोरल ज्युसी वगैरे. हे स्पायसी वाटतं मला, त्यामुळे मी हे घेतलंय. फायनली हे खूप क्यूट आहे, खूप जास्त क्यूट आहे. तर मी दुसरा कटर घेतला कारण त्याने अजिबातच कट होत नव्हतं. आणि ह्याच्यामध्ये मी लिप लायनर मागवलं, तर मी ते पण सांगते की मी कुठलं लिप लायनर वापरते. बरेच जण विचारत होते मला आणि मला पण काही असं एका कुठल्याही व्हिडिओमध्ये, पर्टिक्युलर व्हिडिओमध्ये सांगता आलं नाही की मी कुठलं लिप लायनर वापरते. आणि हे खूप स्वस्त आहे, काहीतरी 65 वगैरे रुपयाचं आहे. मिस क्लेअर वगैरे काहीतरी कंपनी आहे. ओके, लिप लायनर, अच्छा. तर हे असं लिप लायनर आहे. सो हे असं पॅकेजिंगमध्ये येतं.
आणि हा ना ॲक्च्युली डार्क कलर आहे. सी, हा असा डार्क कलर आहे, खूप जास्त डार्क कलर म्हणतो ना आपण तसा आहे, कारण मला डार्क कलरचाच लिप लायनर आवडतो. तर हा एक आहे. त्यानंतर नेक्स्ट काय आहे ते पण मी दाखवते. त्यानंतर आपण ओपन करूया टीराचा बॉक्स. तर टीराचा बॉक्स आहे ना, हे पण मी एक सोबत सगळं मागवलं, कारण म्हणजे सोबतच व्हिडिओ पण करता येईल आणि दुसरी गोष्ट म्हणजे एक सोबत सगळं कलेक्शन आलं की छान वाटतं. तर हा आता कसं ओपन करू, ओके. तर याला अशी बॅग दिली आहे कारण आतलं काही फुटू नये वगैरे म्हणून. याच्यामध्ये मी मागवलेलं आहे प्लमचं काहीतरी परफ्यूम, हां शॅम्पू वगैरे मागवला आहे. मी लॉरियलचा शॅम्पू वापरते कधी कधी आणि आता तो संपला तर मला असं वाटत होतं मी चेंज करावं थोडंसं. तर मी ना फ्रीज कंट्रोल म्हणून शॅम्पू आहे, हा लॉरियलचा एक शॅम्पू मागवला आहे, जो की मी आत्तापर्यंत एकदाही वापरलेला नाही आहे, पण आता इथून पुढे मी वापरून बघणार आहे. तर हा एक शॅम्पू आहे लॉरियलचा. त्याच्यानंतर हे व्हॅनिला वाईब्सचं बॉडी मिस्ट आहे, जे की मी प्लमचं मागवलं आहे. तर मी ते पण दाखवते ओपन करून. तर हे आहे व्हॅनिला वाईब्सचं बॉडी मिस्ट, जे मी खूप दिवसांपासून वापरते आणि माझ्याकडे आहे पण ह्याचं, पण हे संपत आलेलं, त्यामुळे मग ऑफर्समध्ये मी घेतलं हे. तर हे पण खूप जास्त असं छान आहे, म्हणजे मला आवडतं, खूप वेळ टिकतं सुद्धा. तर मी आतमध्येच ठेवते कारण आता सध्या माझ्याकडे आहे. त्यानंतर मी घेतलेला आहे एक लिप बाम लॅनेजचा. हा माहिती असेल तुम्हाला, खूप लोक वापरतात आणि मला ट्राय करायचा होता. मी त्याचं लिप मास्क वापरलाय, पण लिप बाम मी वापरलेला नव्हता. सो मी हे पण ओपन करते. बरेच लोक ट्राय करतात आणि ह्याचा रिव्ह्यूज पण छान आहेत. तर हे एक मी मागवलंय. तुम्हाला मी म्हणत नाही हे घ्या तुम्ही, बट मला हवं होतं आणि माझं कलेक्शन मी तुमच्यासोबत शेअर करते. सो हे एक आहे. तर हे पण मी आता वापरेल आणि कसं आहे ते पण तुम्हाला नक्की सांगेल. त्यानंतर छोटंसं हे नेल पेंट रिमूव्हर आहेत वाईप्स. माझे ना हे जे नेल्स आहेत मी न्यूड कलरचे केले आहेत आणि काही खाल्लं भाजीचं डाग वगैरे म्हणजे जे हळदीचे डाग वगैरे सगळे लगेच लागतात ह्याला. तर हे एक मागवले मी. तर हा टीराचा आहे दुसरा बॉक्स, तर टीरावरून मी मागवला आहे आणि हा मला सकाळीच रिसीव्ह झाला. ॲक्च्युली मला वाटलं होतं की आज व्हिडिओ करायचा, आज येईल की नाही, म्हणजे सगळं सोबतच दाखवता येईल आणि होपफुली तो आज आला सुद्धा. आणि यात सुद्धा मी एक असं प्रोडक्ट मागवलंय जे श्रावणीने मला रिकमेंड केलंय काल परवा आणि मी ते ऑर्डर केलं आणि टीराचं थोडंसं लवकर येतात माझ्याकडे पार्सल. तुम्ही बघू शकता हे असं पॅकेजिंगमध्ये येतं, छान आहे हे पॅकेजिंग.
आणि हे पाऊच आहेत, हे फ्री गिफ्ट्स आहेत. मे बी हे फ्री गिफ्ट मिळालेत मला. आणि ही आहे मेन थिंग. तर हे मी ओपन करून दाखवते. तर याच्यामध्ये जास्त काही नाही आहे खरं तर. बॉडी वॉश आहेत दोन प्लमचे. मी आता सध्या केमिस्ट ॲट प्लेचे बॉडी वॉशच वापरते, पण केमिस्ट ॲट प्लेचं छान आहे, पण मला प्लमचं पण मी ट्राय केलेलं आहे आणि मला आवडतं, त्यामुळे मग कधीतरी प्लमचं पण म्हटलं छान बाहेर जायचं असेल तेव्हा वापरायचं. तर हे जे आहे विश केअरचं बॉडी सनस्क्रीन एक आहे. हे जे विश केअरचं बॉडी सनस्क्रीन लोशन आहे ना, हे खूप जास्त बेस्ट सेलर आहे त्यांचं, खूप जास्त व्हायरल आहे. तर मग मी विचार केला की हे पण एकदा ट्राय करावं, तर हे एक घेतलंय मी. त्यानंतर मी प्लमचं जे हवाईन रुंबा बॉडी वॉश आहे ते एक मागवलं आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त व्हॅनिला वाईब्सचं हे वाला मी वापरलं होतं, हे मी नाही वापरलेलं आहे, सो हे एक मागवलं आहे. असे दोन मी मागवलेले आहेत. डुओ पॅक होता तर स्वस्त पडला मला थोडासा. त्यानंतर हे फ्री गिफ्ट्समध्ये काय आलंय ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. फ्री गिफ्ट्स पण आहे आणि आणखी एक प्रॉडक्ट आहे जे मी मागवलेलं आहे. विश केअरचं सनस्क्रीन आलंय हे छोटूसं फ्रीमध्ये. मी मागवलेली आहे ही लिपस्टिक जी मी खूप दिवसांपासून वापरते आणि ही मला नाही मागवलेली, ही मी माझ्या फ्रेंडसाठी मागवली आहे, उर्वशीसाठी. सो ही तिची लिपस्टिक आहे 21 शेड. माझ्याकडे ही शेड ऑलरेडी आहे, त्यामुळे मी माझ्यासाठी नाही मागवलं आहे. ही तिची लिपस्टिक आहे. त्यानंतर मी मागवलं आहे ही जी शेड आहे गेट अनड्रेस्ड, ही मी माझ्यासाठी मागवली आहे. तर ही एक असेल मेबलिनची सेन्सेशनल लिपस्टिक 21 शेड आणि गेट अनड्रेस्ड हा एक शेड मी मागवला आहे. मला त्यांनी पाठवलेले आहेत हे प्लमचे छोटू छोटू परफ्युम्स ऑर बॉडी मिस्ट काय असेल ते. तर हे छोटेसे असे पाठवलेत. हे कसं ट्रॅव्हल पॅकेजिंग आहे. याच्यामध्ये तीन कुठले तरी शेड्स, फ्लेवर्स वगैरे आहेत. तर मी हे ओपन करते. हे छान आहे छोटू पॅक, म्हणजे कुठे जाताना जास्त एवढं मोठे मोठे परफ्यूम घेऊन जाण्याची गरज नाही. तर एक आहे बॉडी मिस्ट व्हॅनिला वाईब्सचा हवाईन रुंबा अँड ट्रिपिन मिमोसास, काय माहीत नाही नाव, पण मी ट्राय करते, काही येत नाही एवढं फ्रेग्रन्स याचा. तर हे तीन आहेत, हे मी ठेवते जपून, कधी कुठे जायचं असेल तेव्हा घेऊन जाऊ शकते. त्यानंतर हे मला ना हुडा ब्युटीचं easy bake powder, loose powder, maybe airbrush finish control and shine काय एवढं मोठं. तर हे हुडा ब्युटीचं दिसतंय का, हे सगळ्या शेडचे पावडर आहे त्याच्यामध्ये, छोटे छोटेसे सी तुम्हाला दिसत असेल, हे सगळे शेडचे पावडर्स त्यांनी दिलेले आहेत. म्हणजे यातलं एक आपल्याला आवडेल आणि आपण ऑर्डर करू. सो अशी सगळी स्ट्रॅटर्जी आहे त्यांची आणि मी अशी वेडी आहे की मी घेऊ पण शकते. <laughs> तर हे लूज पावडर आहेत, तर मी यातलं ट्राय करेल नक्की. ह्याच्यासोबत आणखी काय दिलं नाही का त्यांनी. तर हे एक आहे आत्तापर्यंतचं, लाईक हे मला श्रावणीने सजेस्ट केलं होतं बेनी टिंट बेनिफिटचं. तर हे पण मला खूप दिवसांपासून घ्यायचं होतं, तर हे पण मी ट्राय करते. सी मी आता खूप वेळ झालं मी काही लावलेलं नाही आहे चेहऱ्यावरती माझ्या, तर हे मी ट्राय करते. अरे बापरे, हे फक्त 6 ml आहे, 6 ml tint. So मी हे ट्राय करून दाखवते. हे असं ओपन केलं, असं लावलं, सी, ओ सी, अरे याचा स्टेन पडला. हो, तुम्हाला वाटतंय का असं नॅचरल रेड? मी थोडंसं आणखी लावते. सी, असं मी असं काही वापरलेलं नाही याच्या अगोदर, पण म्हटलं की बघावं ट्राय करून. सो हे असं नॅचरल दिसतं म्हणे. <laughs> काय माहीत नाही, पण फ्रेग्रन्स खूप छान आहे आणि छान दिसायला पण चांगलं दिसतंय. Natural tint, okay. तर हे बेनी टिंट मी मागवलंय. सो खूप छान आहे, खरंच मस्त दिसतंय, नॅचरल वाटतंय एकदम. त्यानंतर लास्ट पार्सल आहे आपलं नायकाचं आणि आता पार्सल संपले, तर हे ओपन मी करते आणि याच्यामध्ये शॅम्पू आहे. ओके, सो हे ओ खूप जड आहे वाटतं, हे काहीच नाही, एवढं सगळं दिलंय. तर हे शॅम्पू आहे लव्ह ब्युटी अँड प्लॅनेट. तर हा खूप दिवसांपासून घ्यायचा शॅम्पू होता, सॉरी हा कंडिशनर आहे. हा कंडिशनर मला खूप दिवसांपासून घ्यायचा होता, हा मी घेतला लव्ह ब्युटी अँड प्लॅनेटचा हेअरफॉल कंट्रोल, कारण माझा हेअरफॉल खूप होतोय. आणि हा आहे shampoo, same love beauty and प्लॅनेटचा hair fall control shampoo. तर हा पण मी वापरून तुम्हाला लवकरच याचा रिव्ह्यू देईल की हा कसा आहे. आणि सिरियसली माझे गाल किती गोड दिसत आहेत, मला खरंच आवडलं हे ब्लश. त्यानंतर फ्री पण मिळाले त्याच्यासोबत हे छोटंसं, याच्यामध्ये शॅम्पू आणि कंडिशनर असं दोन्ही आहे आणि हे फ्रीज कंट्रोल आहे. तर याच्यामध्ये छोटे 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 सॅशे बॉटल्स आहेत, तर हे ट्राय करण्यासाठी दिले, तर हे पण मी ट्राय करेन. दोन छोटेसे आहेत.
हे असे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून सांगा. खूप दिवसानंतर व्हिडिओ घेऊन आले. लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you for watching. Bye.